आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो दूसरे कॉल पर व्यस्त है. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो दूसरे
हॅलो.
हॅलो.
कुठे व्यस्त होता फोन?
मित्राला बोलत.
आजकाल लय व्यस्त फोन लागायला लागलाय बर का.
नाही ग.
कुणाला बोलत होता?
मित्र होता ग.
कुठला?
इंस्टाग्राम वरचा.
सक्का का सावत्र?
मित्राच्या नात्यात सक्का सावत्र नसतो ग येडे.
मला काय माहित नाही.
मग सक्का सावत्र कशाला म्हणते?
घ्या लाईन वर, चला.
पोतभर अक्षदा टाकलेलं नवऱ्यावर विश्वास नाही, मित्रावर विश्वास आहे.
हॅलो भाऊजी.
बोला वहिनी.
आता तुम्हालाच फोन लावलेला का हो ह्यांनी?
होय वा वहिनी.
होय?
हो.
खरं का?
खरंच तर.
दारूची शपथ.
हायला वहिनी तर लय येडे आहे बाबा.
बया, दोघं बी दारू पित नाही ना?
खरंच ग, खरंच.
बरं वाटलं ऐकून. ठेवा फोन तुम्ही तिकडून, मी माझ्या नवऱ्याला बोलते. हा हॅलो, तुम्हाला नीटच सांगते काय, ही सारखा व्यस्त फोन लागणं म्हणजे घातक हाय घातक. हा पाल कुचकुचती माझ्या मनात. आणि जर कुठं बटेगे तो कटेंगे, लक्षात ठेवा. हा ठेवा phone. Bye bye, I love you.